नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही राजकीय घडामोडी. बाप नावाची भिंत समोर असल्यावर लेकीला ते काय अशक्य. अदितीताई तटकरे या रायगडच्या पालकमंत्री होणार. याचा अर्थ भरत सेठ हे मला दूरचे आहेत असं नाही, किंवा तटकरे कुटुंबीय माझ्या जवळचे आहेत असंही होत नाही, परंतु सत्य नाकारता येणार नाही. सुनील तटकरे नावाच्या तटापुढे रायगडच्या भल्याभल्या नेतृत्वाने दम तोडला आहे. त्यामुळे अदितीताई तटकरे यांच्या समोर बाप नावाची भिंत उभी आहे तोपर्यंत त्यांना चिंता करण्याची गरज नाही. आज कुणी म्हणतोय मनातील पालकमंत्री अदितीताई, तर कुणी म्हणतोय पंच्याहत्तर टक्के रायगडची जनता भरत गोगावले यांना पालकमंत्री मानतो. असो, प्रत्येकाचा विचार करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, परंतु एकंदरीत राजकीय संकेत आणि गेल्या चार ते पाच महिन्यात झालेल्या घडामोडी पाहता हेच समोर येत आहे की अदिती तटकरे याच पालकमंत्री होणार. आजच्या स्थितीला सुनील तटकरे यांच्या एवढा मोठा बाहुबली नेतृत्व सध्या तरी महाराष्ट्रात नाही. हे वाक्य आपल्याला हास्यास्पद वाटेल, पण ह्यासाठी मी काही दाखले देतो. अजितदादांचं पहाटेची शपथविधी, त्यानंतर पुन्हा गेल्या सरकारमध्ये झालेली शपथविधी, यासाठी जुलवाजुलव करणारे पडद्यामागील व्यक्ती कुणाला पटो या न पटो ती दुसरी तिसरी कुणी नसून सुनीलजी तटकरे हेच होते. आज रायगडचा विचार करू, सुनीलजी तटकरे ने ठरवलं तर त्यांना त्यांनी आमदार केलं, ज्यांना पराभव करायचं त्यांना पराभवाच्या छायेत टाकले, त्यांच्यावर सतत घराणेशाहीची टीका केली जाते. असे असले तरी राजकारण म्हटल्यावर फावडा स्वतःच्या अंगावरच माती ओढते. स्वतः ज्येष्ठ बंधू अनिल तटकरे, पुतण्या अवधूत तटकरे यांना आमदार केले. तेरा मतं झेडपीत असताना मुलगी अदिती तटकरे यांना त्यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष केल्या. त्यानंतरच्या काळात अदितीताई तटकरे यांना आमदार करून मंत्री केल्या, मुलगा अनिकेत तटकरे यांना आमदार केले. प्रतिकूल परिस्थिती असताना दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ला स्वतः खासदार झाले. यामागील सांगण्याचं कारण एवढंच की अजितदादांना जे जमलं नाही ते सुनीलजी तटकरे यांनी करून दाखवले. रायगडच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात सुनील तटकरे यांच्या एवढा लवचिक नेतृत्व मी तरी पाहिला नाही. आज सोशल मीडियावर आणि मोठमोठ्या दूरदर्शन वाहिन्यांमध्ये पालकमंत्री पदाच्या चर्चा होतात.
हल्ले प्रतिहल्ले होतात, परंतु सुनीलजी तटकरे यांच्याकडे जादू आहे. महाराष्ट्राच्या नेतृत्वाला नव्हे तर देशाच्या नेतृत्वाला भुरळ घालण्याची खासियत त्यांच्याकडे आहे. खासदारकीच्या शपथविधीच्या अगोदर पंतप्रधान मोदी यांच्यासोबत झालेली कौटुंबिक बैठक सर्वांनी पाहिली असेल. ती समाज माध्यमांवर त्याचे फोटो सुद्धा झलकले. त्याच्यात ती बैठक बरंच काय सांगून गेली. ते कशाला, पालकमंत्री पदाच्या शर्यतीवर पडदा केव्हाच पडलाय. ज्यावेळी देशाचे गृहमंत्री दुर्गे दुर्गेश्वर रायगडवर आले आणि स्नेहभोजनासाठी एक कोटीच्या हून अधिक जास्त करून हेलिपॅड बांधण्यात आलं आणि ते गीता बागेत गेले. त्यानंतर मधल्या काळात केंद्रीय गृहमंत्र्यांबरोबर झालेली सुनीलजी तटकरे यांची बैठक बरंच काही सांगून जाते. असो, जर भरत शेठ यांना पालकमंत्री पद दिले नाही तर शिवसेना महायुतीतून बाहेर पडेल का? एवढी धमक शिवसेनेच्या नेतृत्वात आहे का? याचे उत्तर असंच असेल की नाही. पालकमंत्री पदाची माल ही अदिती तटकरे यांच्या गळ्यातच पडेल, कारण सुनील तटकरे नावाचा बाप छातीचा कोट करून लेकीच्या समोर उभा आहे. यासह अनेक घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा.